नमस्कार ओम साईराम जय शिवराय जय भीमिनी होम मिनिस्टर फेम क्रांतीनाना मळेगावकर नमस्कार ओम साईराम मी सह्यादेगावकर सगळ्यांना हा जोडून विनंती करतो संपूर्ण पहा पाहता एक आव्हान करण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही करत आहोत आव्हान असं आहे या पालखी सोहळ्यामध्ये हजारो भाविक भक्त शिर्डीला जातात साई नाट्याच्या भेटीला जात असताना यावर्षी एक दुर्घटना घडली दुर्घटना अशी आहे की फक्त बारा वर्षाची चिमुरडी वैष्णवी प्रवीण जाधव हिचा एक दुर्घटनेमध्ये खूप मोठा अपघात झाला की ज्याच्या म्हणजे त्या दुर्घटनेचं वर्णन करताना अंगावरती शहारी उभं राहतील आणि बंगवणारी नाही अशी एवढी दुर्घटना घडली जवळपास या वायाला ऍडमिट केल्यापासून बारा लाख रुपये ऑपरेशनसाठी खर्च येते ही मेडिकेअर हॉस्पिटल भोसली येथे ऍडमिट आहे तर खास जर विनंती की आम्ही ही मदत केलेली आहे तुम्ही सुद्धा आमचे सर्वच नेते आमचे सर्व प्रेक्षक असतील आमचे आयोजक असतील सगळ्यांना हा जोडून विनंती करतो की या ताईचा जीव वाचवण्यासाठी लवकर बरं करण्यासाठी हिची घरची परिस्थिती अतिशय नाजूक आहे आणि शेतकरी कुटुंबातील परिवार आहेत तर या वैष्णवींना वाचवण्यासाठी हिला मदत करण्यासाठी खाली दिलेल्या फोन पे नंबरवरती हो त्यांना मदत पाठवा तर तुम्ही मोठ्या मनाने सगळ्या हाताने मदत करा अशी अपेक्षा करतो मी तुमच्या सर्वांना हात जोडून विनंती करते, करते। की आम्ही ही मदत केली तुम्ही एक छोटस मदतीचा हात कारण की तुम्ही एका हाताने घ्याल साईनाथ तुम्हाला हजार हाताने देईल साईनाथाच्या मी प्रार्थना करूयात की वैष्णवी लवकरात लवकर बरी राहील ओम साईला